हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, खूप दिवसानंतर व्हिडिओला मी सुरुवात केली आहे, कारण की कामाचं स्ट्रेस होतं आणि आज निवांत फिरायला आलो इकडं डॅमकडे. तर आपण बघू शकता आजूबाजूचा नजारा, खूपच छान वातावरण आहे आणि पावसाळ्याला सुरुवात होऊन आपल्याला जवळपास एक ते एक महिना झालेले आहे. हा Haranbari Dam अजून देखील भरलेलं नाही फक्त. तर आपण बघू शकता पंधराशे वीस टक्के पाणी असेल धरणामध्ये. तर आहे वातावरण इकडचं. पाऊस थांबलेलं आहे, काल आलेलं होतं. आम्ही आज निवांत मी आणि काळू फिरायला आलो आहे शेतामध्ये. तर कसं काय इकडं आहे शेत आणि शेतामध्ये आम्ही खूप दिवसानंतर भेट देतोय. तर इकडं वाल पापडी आणि इकडं खाली नांगर करून ठेवले, नांगरून ठेवले. इकडं वाल पापडी काढून आता गोण्यांमध्ये भरायचं चालू आहे. चला आपण जाऊ. हा बघा वातावरण, खूपच सुंदर वातावरण आहे आणि इकडं पाहण्यासारखं दुर्गा मातेचं मंदिर आहे या डोंगरावर आणि हा आहे वातावरण. सूर्य जवळपास बुडालेलं आहे वाटतं, असं वातावरण आहे.